आजच्या व्हिडिओमध्ये आपण योजना, धोरण आणि कार्यक्रम समिती ह्याचा अभ्यास बघणार आहे. तर ह्याच्यावरती जे आहे ते कंबाईनच्या परीक्षेला दरवर्षी प्रश्न येत असतात, योजना किंवा समिती किंवा कार्यक्रम यावरती. तर आपण सविस्तर ह्या चॅप्टरचा अभ्यासक्रम बघणार आहे, ज्यामध्ये एक बाय एक एक्सप्लेनेशन करून बघणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ह्याची प्लेलिस्ट आहे इकॉनॉमिक्सची, ती बनवलेली आहे. तिथं तुम्ही इथं वरती क्लिक करून जे आहे ते तुम्ही हे व्हिडिओची प्लेलिस्ट बघू शकता. पूर्ण सर्व व्हिडिओ तुम्ही बघा इकॉनॉमिक्सचे, देसले सरांचे व्हिडिओ बनवलेले आहेत त्याचबरोबर. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, पतपुरवठा अधिकारित योजना या वर्षी सुरू करण्यात आली होती. कंबाईन ग्रुप सी 2022ला पडला होता. तर पतपुरवठा अधिकारित योजना जी आहे ती नोव्हेंबर 1965ला सुरू करण्यात आली होती. याचा उद्देश काय होता आणि कशासाठी केलेली आपण बघूया. आता नोव्हेंबर 1965मध्ये सुरुवात झाली आणि 1989मध्येही ती मागेही घेण्यात आली होती. या अंतर्गत सर्व निवडक ज्या व्यावसायिक बँकांना एखाद्या कर्जदारास 1 कोटी किंवा त्याहून अधिक क्रेडिट मर्यादा आहे मंजूर करण्यासाठी RBIची पूर्वसंमती प्राप्त करण्याचा सल्ला देण्यात आला होता. तर यात बँकेच्या निधीची गरज, आगाऊ सुरक्षा आणि अटी व शर्तीची उपयुक्तता या संबंधीचे मूल्यांकन गृहीत धरले जाते. तर पतपुरवठा अधिकारित योजना याबद्दल माहिती झाली. पुढील आपण प्रश्न बघूया, कोणती खालील विधाने विचारात घ्या, यामधील कोणती विधाने योग्य आहे ते शोधायचं आपल्याला. कंबाईन ग्रुप बी 2022च्या परीक्षेला आला होता. तर ह्याच्यामध्ये विधान पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, म्हणजे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना सप्टेंबर 2001मध्ये सुरू करण्यात आली होती, हे विधान बरोबर आहे. तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ती जी आहे ती फेब्रुवारी 2006मध्ये सुरू करण्यात आली होती, तर हे देखील विधान बरोबर आहे. आता विधान 3 जे आहे ते फक्त चुकीचं आहे. आता ते का चुकीचं आहे? नेहरू रोजगार योजना 1989मध्ये ग्रामीण गरिबांच्या फायद्यासाठी सुरू करण्यात आली होती, हे विधान जे आहे ते फक्त यामध्ये चुकीचं आहे. आता आपण बघूया का चुकीचं आहे ते. तर सुरुवात पहिल्यांदा आपण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना बघू. 2006ची योजना आहे ही. तर मनरेगा योजनेची पार्श्वभूमी काय आहे? तर पहिल्यांदा नॅशनल रुरल एम्प्लॉयमेंट प्रोग्राम सुरू करण्यात आला होता 1980ला. त्यामध्ये काय होतं, ग्रामीण अकुशल मजुरांना जे आहे ती मजुरी रोजगार पुरवणारी ही योजना होती. मूळ उद्देश होता ग्रामीण गरिबांना उत्पादक रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे. त्याच्यानंतर दुसरी आली रुरल लँडलेस एम्प्लॉयमेंट गॅरंटी योजना 1983मध्ये. याचे आश्वासन काय होते की भूमिहीन ग्रामीण मजुरांना जे आहे ते रोजगार देणे. उद्दिष्ट होतं रोजगाराचं, ग्रामीण भागातील राहणीमान सुधारणे हा त्याच्या मागचा उद्दिष्ट होता आणि ग्रामीण भागात असे उत्पादक असे प्रकल्प उभारणे. पुढे जाऊन 1989ला जवाहर रोजगार योजना आली. एकत्रीकरण झालं त्याचं NREP आणि RLEGPचं आणि एकत्र करून JRY म्हणजे जवाहर रोजगार योजना ही सुरू करण्यात आली. ग्रामीण भागामध्ये मजुरी रोजगार पुरवण्यासाठी योजना होती. याचं लक्ष होतं की स्त्रिया, दारिद्र्य रेषेखालील ग्रामीण गरीब किंवा मागास जिल्हे विशेषतः याच्यावरती लक्ष होते. पुढे ही जी आहे ती RLGP अंतर्गत राबवली जाणारी इंदिरा आवास योजना यात आता JRY अंतर्गत आहे.
याचे उद्दिष्ट काय होते तर ग्रामीण भागामध्ये उत्पादक प्रकल्प उभारणे, ग्रामीण मजुरांच्या मजुरी दरात वाढ करणे, त्याचबरोबर शेतकामाच्या मंदीच्या काळामध्ये रोजगार उपलब्ध करून देणे. त्याच्यानंतर पुढील योजना आहे जवाहर ग्राम समृद्धी योजना 1999ची आहे. आता तिची पुनर्रचना केली आहे JRYची, ह्याच्यामध्ये जवाहर ग्रामीण समृद्धी योजना. याचे प्राथमिक उद्दिष्ट होते की मागणी आधारित पायाभूत सुविधा उपलब्ध करून ग्रामीण भागात शाश्वत मालमत्ता उभारणे आणि ग्रामीण गरिबांना शाश्वत रोजगाराची सुविधा उपलब्ध करून देणे. तर दुय्यम उद्दिष्ट होतं की पूरक रोजगार योजना निर्मिती करणे. केंद्र राज्याचा वाटा होता 75:25. पुढे आश्वासित रोजगार योजना एम्प्लॉयमेंट ॲश्युरन्स स्कीम 1993ची आहे, 2 ऑक्टोबरची. तर यामध्ये दुर्गम व खडकाळ प्रदेशामध्ये नंतर सर्व ग्रामीण प्रदेशामध्ये ही राबवण्यात आली. योजना काय आहे तर शेतकामामध्ये मंदी असलेल्या दिवसात कुटुंबामागे किमान 2 जणांना किमान 100 दिवस कामाचे आश्वासन देते. प्राथमिक उद्दिष्ट आहे रोजगार आश्वासन देणे, दुय्यम आहे रोजगार देणारे शाश्वत स्रोत निर्माण करणे. याचा पण सेम वाटा आहे 75:25 केंद्र राज्यात. पुढे जे आहे ते संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना. ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं तर ही 2001ची आहे, एकत्रीकरण झालं होतं. हिचं उद्देश आहे हिचा की बेरोजगारीचे चक्र मोडणे, ग्रामीण पायाभूत सुविधांचा विकास करणे आणि मजूर रोजगार पुरवून अन्न सुरक्षा पुरवणे. यामध्ये केंद्राचा वाटा आणि राज्याचा सेम आहे. पुढे जाऊन National Food for Work Programme सुरू झाली 2004मध्ये ही सुरुवात करण्यात आली. अतिमागास जिल्ह्यात किंवा पूरक रोजगार पुरवायच्या उद्देशाने सुरू करण्यात होते. 100% केंद्राचा ह्याच्यामध्ये निधी होता. उद्दिष्ट होतं पूरक रोजगार पुरवून अन्न सुरक्षा निर्माण करणे. तर हा चार्ट बघू शकता तुम्ही. मनरेगा 2.0 जी आहे ती 2012मध्ये चालू करण्यात आली. फक्त मनरेगा असेल ती 2 ऑक्टोबर 2009 रोजी. त्यानंतर NREGS आपण मगाशी बघितली 2006मध्ये सुरू केली. पुढे जाऊन ह्या ज्या आहेत त्या मगाशी आपण बघितलेल्या आहेत कोणत्या वर्षी कुठली चालू झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये दुसरी आपण बघूया नेहरू रोजगार योजना, जे आपलं विधान चुकीचं होतं. त्याची सुरुवात आहे 1989मध्ये झाली. ह्याचा उद्देश होता शहरी बेरोजगारांना रोजगार पुरवून देणारे दारिद्र्य निर्मूलनाच्या उद्देशाने सुरुवात करणे. तर लक्षात ठेवा या ठिकाणी शहरी बेरोजगारांसाठी ही योजना होती, ग्रामीण नव्हे. त्यामुळे ही विधान नंबर 3 होतं मगाचं, ते यामध्ये जे होतं ते चुकीचं होतं. यामध्ये तर तुम्ही बघू शकता ग्रामीण गरिबांच्या फायद्यासाठी होती, तर तसं नाही, ते शहरी गरिबांच्या ह्याच्यासाठी ती योजना सुरू करण्यात आली होती. 60-40 जो आहे तो केंद्र राज्याचा वाटा होता. यामध्ये 3 उपयोजना होत्या. <clears throat> त्याच्यामध्ये scheme of urban micro enterprises, त्याचबरोबर scheme of urban wage employment, यामध्ये अकुशल मजुरांना मजुरी रोजगार पुरवणे हे प्राथमिक उद्दिष्ट, तर शहरी क्षेत्रात सार्वजनिक मालमत्ता उभारणे दुय्यम उद्दिष्ट होते. त्याच्यानंतर scheme of housing and shelter upgradation ही एक योजना त्याच्यामध्ये राबवली.
पुढील प्रश्न बघूया आता. सुवर्ण जयंती रोजगार योजना याची अंमलबजावणी कोणामार्फत होते? तर याची अंमलबजावणी जी आहे ती सहकारी बँका, त्याचबरोबर प्रादेशिक ग्रामीण बँका, त्याचबरोबर व्यापारी बँका यांच्या संयुक्त विद्यमानं जी आहे ती किंवा यांच्यामार्फत सुवर्ण जयंती रोजगार योजनेची त्या माहिती जी आहे ती अंमलबजावणी होत असते. तर ह्याच्यामध्ये आपण माहिती बघू. ही योजना 1999ला सुरू झाली होती. 6 योजनाचे एकत्रीकरण केले आहे ह्याच्यामध्ये. ह्याचा लक्ष्य कुठं होता की ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना हे पुरवणे. निधी 75:25 केंद्र राज्याचा. अंमलबजावणी प्रादेशिक ग्रामीण बँका असतील, सहकारी बँका आणि व्यापारी बँका यांच्यामार्फत होते, परंतु परकीय बँकांमार्फत यामध्ये होत नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर डी जो आहे तो ह्याच्यामध्ये चुकीचा आहे. पुढील प्रश्न, कोणत्या योजनेद्वारे गरीब महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले जातात? तर उज्ज्वला योजना जी आहे पर्याय क्रमांक 1 यामध्ये बरोबर आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत ही जी आहे ती मोफत गॅस कनेक्शन दिले जातात. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना मे 2016मध्ये सुरू करण्यात आली होती, बालिया उत्तर प्रदेश या ठिकाणापासून. या योजनेमध्ये मूळ राजीव गांधी ग्रामीण LPG वितरण योजनेत हे सापडले होते. देशातील दारिद्र्य रेषेखालील 5 कोटी कुटुंबांना मोफत गॅस कनेक्शन 2019पर्यंत देण्यासाठी योजना होती. 2018-19मध्ये अर्थसंकल्पात 8 कोटी LPGचे कनेक्शन टार्गेट होते, तर 2021मध्ये ते 22मध्ये 1 करोडपर्यंत वाढवण्यात आले. Ministry of Petroleum and Natural Gas ही करत असते. हे जे उद्दिष्ट आहे स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, महिला सक्षमीकरणास चालना देणे आणि निवडलेल्या कुटुंबातील महिलांना हे जे आहे ते स्वरूप हे जे आहे. पुढे भारतातील पुढील प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणती योजना गरिबी कमी करण्यासाठी सुरू करण्यात आलेली नाही? तर सांस्कृतिक विकास कार्यक्रम ही योजना फक्त गरिबी कमी करण्यासाठी करण्यात आली नव्हती. रोजगार हमी योजना झाली होती, आपण मगाशी बघितलं. जवाहर रोजगार योजना आणि सुवर्ण जयंती रोजगार योजना ही गरिबी. खालीलपैकी कोणता एक भारत निर्माण कार्यक्रमाचा भाग नाही? तर ग्रामीण भागात शाळा हा फक्त भाग नाही, बाकी जलसिंचन आहे, ग्रामीण विद्युत पुरवठा आणि ग्रामीण रस्ते हा जो आहे तो एक भारत निर्माण करण्याचा कार्यक्रमाचा भाग आहे. तर सुरुवात ह्याची 2005मध्ये झाली होती. ग्रामीण पायाभूत संरचनेचा एक बिझनेस प्लॅन म्हणून ह्याला म्हटलं जातं. 6 पायाभूत क्षेत्र आहे त्याच्यामध्ये. पहिला असेल ग्रामीण पेयजल, ग्रामीण गृहनिर्माण, दूरसंचार, रस्ते, विद्युतीकरण आणि जलसिंचन ह्यामध्ये ते येतं. सुरुवातीची योजना 2008-9 पर्यंत राबवण्यात आली. पहिला टप्पा 2005-6 आणि 8-9 मध्ये होता. तर हे पुढे जाऊन योजनेचे नाव आहे ते, परंतु 2014मध्ये योजनेचे नाव जे आहे ते मागे पडले. लक्षात ठेवा, प्रधानमंत्री ग्रामोदय योजनेतील बाबी व वरील योजनेतील बाबी यामध्ये गोंधळ होऊ शकतो, कारण प्रधानमंत्री ग्रामोदय योजनेमध्ये <clears throat> मानवी शाश्वत विकासासाठी 6 घटक निवडले आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य असेल, प्राथमिक शिक्षण, गृहनिर्माण, पेयजल, पोषण व विद्युतीकरण याचा समावेश केला जातो.
पुढे 7 नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा टिंबटिंबमध्ये अधिनियमित झाला. तर मगाशी आपण बघितलं 2005मध्ये सप्टेंबरमध्ये जो आहे तो कायदा करण्यात आला होता. लक्षात ठेवा, हा कायदा 7 सप्टेंबर 2005 रोजी झाला होता आणि ही योजना जी आहे ती 2 फेब्रुवारी 2006ला सुरुवात करण्यात आली. पुढील प्रश्न, जननी सुरक्षा योजना 100% केंद्राने प्रायोजित केलेली योजना आहे आणि त्यानुसार रोख रक्कम याबरोबर दिली जाते. तर ह्यामध्ये विधान 2 फक्त बरोबर आहे, म्हणजे बाळंतपण आणि बाळंतपणानंतरची दक्षता घेण्यासाठी रोख रक्कम आहे ती दिली जाते. ह्यामध्ये जननी सुरक्षा योजना 2005ला सुरू झाली होती. 100% केंद्र पुरस्कृत ही योजना आहे आणि राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत ही योजना आहे. पुढील प्रश्न 9 नंबर, मुद्रा योजनेचे उद्दिष्ट असंघटित बिननोंदणीकृत छोट्या उद्योगधंद्यांना जे आहे ते पुरवठा करत असते. हे विधान बरोबर आहे. यामध्ये कोणते विधान बरोबर आहे ते शोधायचं आहे. तसेच मिसिंग मिडल, हरवलेला मध्य, म्हणजे छोट्या उद्योगाच्या पुढच्या टप्प्यामध्ये प्रगती करण्याच्या प्रक्रिया दुर्बळ करणे असणे, हे विधान देखील बरोबर आहे. म्हणजे दोन्ही विधान यामध्ये बरोबर आहेत. तर मुद्रा योजना बघूया आपण काय आहे. मुद्रा योजनेमध्ये micro unit development and refining agency limited 2015मध्ये जी सुरू करण्यात आली, सिडबीची संपूर्ण मालकीची संस्था म्हणून यामध्ये नोंदणी केली. तर ह्याच्यामध्ये काय होतं, 2015 RBIकडे गैर बँकिंग वित्तीय संस्था म्हणून नोंद होती. तर ह्याचं कार्य आहे उत्पादन व व्यापार, त्याचबरोबर सेवा क्षेत्रातील सूक्ष्म उपक्रमांना वित्तपुरवठा करणे. उद्दिष्ट आहे असंघटित बिननोंदणीकृत छोट्या उद्योगांना वित्तपुरवठा करणे. कर्ज देते ग्रामीण तसेच शहरी भागातील उद्योगांना, मायक्रो आणि स्मॉल उद्योगांना यामध्ये. आणि मुद्रा योजनेमध्ये 3 गट आहेत, त्याच्यामध्ये 50,000 रुपयेपर्यंत शिशु, तरुण आणि किशोर यामध्ये येतो. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत ओव्हरड्राफ्ट सुविधा मुद्रा कर्ज म्हणून गृहीत धरली जाते. पुढे शेवटचा प्रश्न आजचा, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाचे खालील कोणते लाभार्थी आहेत? ह्यामध्ये विधान 3 बरोबर आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकरी पात्र आहेत, त्याचबरोबर अत्यल्प भूधारक शेतकरी आणि भूमिहीन शेतकरी यांचा समावेश होतो. मोठे शेतकरी यामध्ये येत नाहीत. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम 1978ला सुरू झाले होती. नंतर 1979-80मध्ये 2600 ब्लॉक झाले जे, त्याबरोबर 5011 ग्रामीण तालुक्यामध्ये संपूर्ण योजना ती सुरू झाली. सहाव्या योजनेमध्ये जे आहे ते प्रत्येक तालुक्याला 600 ग्रामीण कुटुंब योजनेखाली आणण्याचे उद्दिष्ट यामध्ये होते. आणि याचा उद्देश होता ग्रामीण गरीब कुटुंबांना दारिद्र्य रेषा पार करण्यासाठी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे. त्यामध्ये आर्थिक मदत केली जायची कोणाकडून, व्यापारी बँका असतील, सहकारी बँका, ग्रामीण प्रादेशिक बँका यांच्याकडून मदत केली जायची. केंद्र राज्यांचा 50-50% वाटा होता. तर यामध्ये अल्पभूधारक शेतकरी, भूमिहीन शेतकरी आणि अत्यल्प भूधारक शेतकरी यांचा समावेश होता. मोठे शेतकरी यामध्ये येणारच नाही. लॉजिकने सोडवू शकतो आपण हा प्रश्न.
सध्या हा कार्यक्रम अस्तित्वात नसून 1999ला सुवर्ण जयंती ग्राम रोजगार योजनेमध्ये हा विलीन करण्यात आलेला आहे. तर आपण सर्व प्रश्न बघितलेले आहेत आत्तापर्यंत आलेले, म्हणजे पहिले टॉप 10 प्रश्न बघितलेले आहेत कंबाईन ग्रुप सी 2019च्या परीक्षेमध्ये. राहिलेले आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि ह्याच्यावरती क्विज असेल या चॅप्टरची टेलिग्रामवरती दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून तुम्ही तिथून ह्याच्यावरती प्रश्न जे आहेत ते सोडवू शकता, प्रॅक्टिस करू शकता. त्याची लिंक कमेंट आणि डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.